नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. सन्मानानं आघाडी होत असेल तर काँग्रेस आघाडीमध्ये सामील होईल, अन्यथा पुणे शहरात काँग्रेस पक्ष येणारी मनपा निवडणूक पूर्ण ताकदीनिशी स्वबळावर लढवणार असल्याचा खणखणीत इशारा काँग्रेसचे पुणे शहर अध्यक्ष अरविंद शिंदे यांनी कोंढवा येथे बोलताना दिला. काँग्रेस पक्षाचे हडपसर ब्लॉक कमिटीचे वरिष्ठ उपाध्यक्ष अल्ताफभाई शेख आणि काँग्रेस कमिटी प्रभाग 19 कोंढवा यांच्या वतीनं कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी व्यासपीठावर माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर, प्रदेश सदस्य मेहबूब नदाफ, हडपसर ब्लॉक कमिटी अध्यक्ष दिलीप शंकर तुपे, महिला अध्यक्षा निर्मला आरू, काँग्रेस सेवादल शहराध्यक्ष प्रकाश पवार, शहर सरचिटणीस अकबर शेख, माजी नगरसेवक अभिजित शिवरकर, ज्ञानेश्वर कांबळे, काँग्रेसचे नेते सुलतान खान, माजी सरपंच सुभाष टकले, नितीन आरू, प्रशांत मामा तुपे, प्रभाग अध्यक्ष शोएब खान, काँग्रेसच्या महिला नेत्या मायाताई डुरे, आसमा शेख, रजिया बल्लारी, कांचन बालनाईक, निलोफर शेख, मीना हुबळीकर, हमीदा शेख, सिकंदर शेख, समशेर शेख, गणेश साळवे, संजय डोंगरे, गणेश फुलारे, सुरेश तेलंग, वैभव डांगमाळी, दत्ताभाऊ डोरे, संजय डोरे, नुरुल्ला शेख, मुजम्मिल सय्यद, आनंद दुबे, इक्बाल मुलानी, पठाण सर, शहबाज खान, सुभाष सरोदे, राजेंद्र मारणे, वसंत सावंत, विजय कोदरे, बाळासाहेब टिळेकर, रहमान शेख, शहाजी खंडागळे, दिलीप पेठे, ससाने सर, सुरेश शिवरकर, सिद्धार्थ परदेशी, मुज्जू शेख, मुश्ताक बोगदी, आदिक पटेल, आयशर शेख, रियाज शेख, समीर शेख, चांद मामू, बाबा सय्यद, निसार दिल्लीवाला, नुरुद्दीन शेख, मोहसिन शेख, आयुब शेख, असलम पठाण, फरीद बाबा आदी मान्यवर मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. हातात सत्ता नसताना आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते जनतेचे प्रश्न सोडवत आहोत. कोंढव्यातील प्रभाग 19 मध्ये चारही उमेदवार काँग्रेसचे द्या, सर्वांना निवडून आणू असा विश्वास अल्ताफभाई शेख यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. आघाडीमुळे काँग्रेसची बिघाडी झालेली आहे. कार्यकर्त्यांचा नुसता वापर होत असेल तर आपण त्यांना न्याय कधी देणार असा सवाल विचारून येणाऱ्या मनपा निवडणुकीत महाविकास आघाडीत काँग्रेसला योग्य जागांचे वाटप व्हावे, अन्यथा स्वतंत्र निवडणूक लढल्यास काँग्रेसची ताकद वाढेल असे यावेळी माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर यांनी सांगितले. आलेल्या मान्यवर नेत्यांचे स्वागत अल्ताफभाई शेख यांनी कोंढवा काँग्रेसच्या वतीने केले. यावेळी अल्ताफभाई शेख यांनी सर्व कार्यकर्त्यांची जेवणाची उत्तम व्यवस्था केली होती. पाहूया या मेळाव्याचा हा वृत्तांत.
कोणत्याही परिस्थितीत आपल्या उमेदवाराची सीट कॉम्प्रोमाइज होणार नाही हे आपलं स्पष्ट मत आहे. भले त्यासाठी कुणाबरोबरही वाद घालायला लागला आणि कोणतीही किंमत मोजावी लागली, पण कोंढव्यामध्ये ईव्हीएम वर असेल, बॅलेट पेपरवर असेल, पंजाच असणार एवढं मी तुम्हाला आजही सांगतो.
गेल्या वेळेला काय झालं काय नाही झालं मला त्याच्याशी घेणं देणं नाही. कुणी कॉम्प्रोमाइज केली कुणी नाही केली मला त्याचंही बोलायचं नाही. पण जर माझ्या पक्षाचं चिन्ह जर घराघरात आता जाणार नसेल तर ते परत कधीही जाणार नाही, या विचाराचा मी आहे. जर कुणी सन्मानपूर्वक आमच्यावर आघाडी करणार असेल तर त्याचं स्वागत आहे, नाही तर तो त्याच्या घरी मी माझ्या घरी. हे स्पष्ट मत मी परत एकदा सांगतो. काल प्रदेशाध्यक्ष आले त्यांनी सुद्धा सांगितलं आणि प्रेसमध्ये सांगितलं, जे पुणे शहराचा निर्णय होईल तो मला मान्य आहे. आघाडी करायची स्थानिकांनी ठरवा, नाही करायची स्थानिकांनी ठरवा. तर आपल्याला जर सन्मानपूर्वक होणार असेल तर आपण पुढे जाऊ, नाही तर आपण आपल्या ताकदीवर आणि बळावर लढू.
बाळासाहेब अरविंद भाऊ असू, तुम्ही असू, आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून या प्रभाग क्रमांक 19 मध्ये काँग्रेसचा उमेदवार कसा निवडून येईल त्याचा आम्ही 100% प्रयत्न करू. बाकीचा विचार तुम्ही करा, कुणाला पक्षाने तिकीट द्यायचं आम्ही मान्य करू. पण थोडक्यात अजून एक माहिती सांगतो, मागच्या सत्रामध्ये तुम्ही उमेदवार दिले, ते इकडं आघाडी होती आपली, त्यावेळेस घड्याळचे 4 उमेदवार दिले, त्याच्यामध्ये 3 उमेदवार निवडून आले, एक सीट आपली पडली, ती ओपनची जागा आज पण मोकळी आहे. तर माझी विनंती आपल्या सर्वांना की ओपनच्या जागेबद्दल आपण योग्य उमेदवार आणि योग्य निर्णय घ्यावं. ती जागा आम्ही नक्की इथून या ठिकाणी निवडून आणू आणि त्या ठिकाणी तुम्हाला निवडून आणल्याशिवाय काँग्रेस पक्ष आम्ही गप्प बसणार नाही. यावेळी कोंढव्यामध्ये हडपसरमध्ये काँग्रेस संपवायचा फार लोकांनी विचार केला, साहेबाला संपवायचा पण विचार केला, पण साहेब एक धडाडीचा कार्यकर्ता आमचे नेते राज्यमंत्री आहेत, त्यांना एक चांगला आहे, त्यांचा अनुभव घेऊन आम्ही मैदानात उतरतो, अशी आमची प्रथा आहे. काँग्रेस संपणार नाही, फक्त काँग्रेसच्या पाठीवर थोडीशी धूळ वगैरे आलेली आहे, ते आपण स्वच्छ करू सगळ्यांनी मिळून. आणि परत हडपसर विधानसभेला काँग्रेसचाच कसा आमदार पुढच्या वेळेस होईल, कसे नगरसेवक आपले वाढतील हे आपण ठरवू.
असं या ठिकाणी आपण तहा धारू नका, तुम्ही तह करा, परंतु आपल्या वाट्याला मतदान सगळं करा. ही जी सगळी लोक आहे यांना या ठिकाणी पंजा दिसला तर मतदान येणं करायला सोपं जातं आणि पंजा नाही दिला तर या ठिकाणी त्यांच्या अडचणी होतात मतदान करायला. ती अडचण करू नका. सगळ्या भागामध्ये पंजा हा आपल्या सगळ्या जर आघाडी गेली तर सगळ्या प्रभागामध्ये पंजा हा राहिलाच पाहिजे. आम्ही मतदान लढाईमध्ये पूर्ण या ठिकाणी सर्व शक्तीनिशी लढायला तयार आहोत.
जातीवादाचा, धर्मवादाचा द्वेष पसरण्याचं पद्धतशीर काम या ठिकाणी केलं जातं. द्वेष पसरवत असताना कोणी येतं, 4-5 लोक त्यांनी नेमलेले, जा या ठिकाणी जाऊन हिंदू मुस्लिम घडवा, इथे माळी मराठी करा, इथं धनगर करा, इथं अमुक करा, या अनेक जातीमध्ये आपल्याला वाटायचा प्रयत्न या ठिकाणी करत असतात.
आपण सुज्ञ आहोत, आपण हे विष पेरायचं काम आपण वेळीच ओळखलं पाहिजे.
आघाडी होती, आघाडी होत नाही. अध्यक्ष साहेब, आघाडी झाली तरी चांगले, आघाडी जरी झाली नाही तरी काँग्रेस इथं फार मजबूत आहे. चारीचे चारी नगरसेवक काँग्रेस इथं निवडून येऊ शकतात आणि अशाच पद्धतीच्या तयारीमध्ये आपण लागू.
फिरका परस्त ताकतें चाहती यही बात है कि हमारे वोट बिखरे और वो चुन के आ जाए. तो मेरी आप लोगों से गुजारिश है कि ये आने वाले वक्त में ये फिरका परस्त ताकतों को रोकने के लिए हम लोगों को एक होना है और कांग्रेस पार्टी के पीछे मजबूती से खड़ा होना है.
सर्व धर्म समभाव ही आपल्या पक्षाची विचारसरणी आहे. तसेच लोकशाहीचा आत्मा, सर्वसामान्य हा लोकशाहीचा आत्मा आहे. या आत्म्याचं आपल्या सगळ्यांना रक्षणच करायचं आहे. आपल्याला इथे आमची मते, विचार जर पटत असतील तर येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये काँग्रेसचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून द्यायचे आहेत.
कांग्रेस का हमारा जो काम है, हमारा कांग्रेस का इतिहास है, हमारे काम के लिए ईमानदारी है, आप लोग सब समझ सकते हैं. तो कांग्रेस पार्टी एक ऐसी है, सबको लेके चल सकती है, ईमानदारी का काम कर सकती है. आज पूरे देश में हलचल मच चुकी है, पूरे देश में हलचल.
की काँग्रेस आपल्याला घराघरात मनामनात पोचली पाहिजे असा या सर्वांनी आपल्या जेवढ्या कार्यकर्ता आहे आपल्याला तो निर्धार घ्यायचा आहे. आपल्याला मनामनात घराघरात काँग्रेस कसं पोहोचवता येईल हे आपल्याला निर्धार घ्यायचा आहे.
का चलन मांग लिया हमने, हालात से शीशे का बदन मांग लिया. हम भी खड़े थे तकदीर के दरवाजे पर, वो दौलत पे गिरे, हमने वतन मांग लिया. हमने वतन मांगा दोस्तों, हमने वतन को सींचा है. इसलिए आपको सबको जो है ना ये बात समझनी चाहिए और कांग्रेस को मजबूत करने के लिए एक होना चाहिए.
कई जगह पे ऐसा होता है कि दो दो दिन लाइट नहीं रहती है, तो मैं आप सभी से गुजारिश करूंगी कि इस बार अपना कीमती वोट अपने सोच समझ कर दीजिए, जिसने <clears throat> जो काम कर सके.
त्याच्यासाठी एकमेव पर्याय म्हणजे काँग्रेस पक्ष आणि या काँग्रेस पक्षाला आपण बळकटी द्यावा. आता इथून येणाऱ्या इलेक्शनमध्ये जर काँग्रेस पक्षाचे कोणी उमेदवार असेल तर तुम्ही त्यांची मदत करून त्यांना भरभरून वोटिंग देऊन.
राहुल गांधी को एक अच्छा नेता बनने के लिए उनकी ताकत को जोड़िए और हम सब नेता लोग के लिए ये जो मेहनत है, हमारे अरविंद सिंह साहब जो मेहनत कर रहे हैं पूरा शहर में और हमारे यहाँ शिवरकर साहब जो मेहनत कर रहे हैं, उनकी मेहनत को रंग लाने के लिए हमें कार्यकर्ता मेळावा रखा है.
अरविंद भाऊ शिंदेंनी आत्ता अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे. बाळासाहेब शिवरकर राज्यमंत्री यांनी मार्गदर्शन चांगले केले.